गाईज, मला वन मिलियन व्ह्यूज गेला ते ब्लॉगला, तर आता याला किती पैसे भेटला ते ते तुम्हाला मी दाखवतो आता. मित्रांनो, मला खूप सारे मेसेज आले की दादा तुला वन मिलियन व्ह्यूजला किती पैसे भेटले. तर मित्रांनो, माझ्या ब्लॉगला वन मिलियन व्ह्यूज गेला ते, तर मला यूट्यूबने किती पैसे दिले ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की तुम्हाला मोटिवेशन भेटेल. जेवढे नवीन ब्लॉगर असतील, ज्यांना ब्लॉग स्टार्ट करायचा असतात, तर त्यांना किती अर्निंग होते यूट्यूबने ना, किती व्ह्यूजला किती पैसे भेटतात ते ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो मी आज. तर चला मित्रांनो, मला वन मिलियन व्ह्यूजला किती पैसे भेटले ते तुम्हाला दाखवतो, एकदम प्रूफ आणि एकदम लाईव्ह. चला मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, हे माझे ब्लॉग आहेत, एकाला वन मिलियन, एकाला पाच लाख एवढे व्ह्यूज घेते. तर आपण सर्वात पहिले आपल्या ह्या व्हिडिओला गेलेला आहे वन मिलियन व्ह्यूज, एकावन्न हजार वॉच टाईम. हा ह्या एका व्हिडिओमुळं माझे चौतीसशे सबस्क्रायबर वाढले. किती? चौतीसशे. आणि याची अर्निंग झालेली आहे तीनशे एकोणचाळीस डॉलर. मग तुम्ही कॅल्सी करा आणि बघा, तीनशे एकोणचाळीस चौऱ्याऐंशी गुणिले तीनशे एकोणचाळीस किती रुपये होतात हे तुम्हीच बघा आता किती इन्कम होणार आहे हा का. तर चला, दुसरा व्हिडिओ आपला आहे ह्यो, याला गेलेला आहेत मित्रांनो पाच लाख शहाऐंशी हजार व्ह्यूज, वॉच टाईम तेवीस हजार. याच्यामुळे माझे तेराशे सबस्क्रायबर वाढले ना, याचे मला भेटले एकशे बावीस डॉलर. तर याचा पण तुम्ही चौऱ्याऐंशी गुणिले एकशे बावीस डॉलर करा, म्हणजे पाच लाख व्ह्यूजला तुम्हाला किती पैसे भेटतात. तर मित्रांनो सर्वात खाली जाऊ आपण आणि आता आपण बघणार आहोत मित्रांनो एक लाख जाम जणांची जाम जणांचे मला मेसेज येतात की एक लाख व्ह्यूजला किती पैसे भेटतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा माझा मरीन ड्राईव्हचा ब्लॉग आहे, याला व्ह्यूज गेले आहेत एक लाख सदोतीस हजार व्ह्यूज. ओके, तर याच्याने आपला वॉच टाईम झालेला आहे पंधरा हजार सातशे वॉच टाईम आहे आणि आठशे सत्तर सबस्क्रायबर वाढले आणि डॉलर भेटले आहे पंचेचाळीस डॉलर. मित्रांनो तुम्ही बघू शकता एक लाख एक लाख व्ह्यूजला एक लाख व्ह्यूजला आपल्याला भेटलेले आहे पंचेचाळीस डॉलर. आता पंचेचाळीस डॉलर तुम्ही कॅल्सी करा की एक लाख व्ह्यूजला किती पैसे भेटतात. मित्रांनो तुम्ही बघितलं असेल मी किती व्ह्यूजवरती किती पैसे कमवले. मित्रांनो ह्या व्हिडिओचा मुद्दा एवढाच आहे की लोक मला बोलतात दादा ब्लॉग का टाकत नाही. ब्लॉग आपले येणार आहेत, उद्यापासून आपले डेली ब्लॉग येतील. मित्रांनो हे व्हिडिओ मी का बनवतोय की आपल्या सबस्क्रायबर्स आणि आपले फॅन्स असतील त्यांना पण समजू दे की किती व्ह्यूजला किती अर्निंग होते. म्हणून म्हणजे हा नॉलेज पण पाहिजे यूट्यूबचा लोकांना की अर्निंग कशी होते, काय कसं काय. आणि मित्रांनो मला कमेंट आला ते की दादा कॉपीराईट पडली कुठल्या ब्लॉगला तर पैसे भेटतात का? मित्रांनो कॉपीराईट पडली तर ब्लॉगला पैसे भेटत नाही, एक रुपया पण भेटत नाही पैसे मित्रांनो. आणि लोकं बोलतात काय प्रॉब्लेम तर होणार नाही यूट्यूबला, तर आपल्या चॅनलला काही प्रॉब्लेम होत नाही. बस स्ट्राईक पडली, जर तीन स्ट्राईक पडल्या तर आपला चॅनल डायरेक्ट डिलीट होऊन जातो. तर मित्रांनो अजून जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील नक्की कमेंट करा मित्रांनो. सगळे मी कमेंट बघतोय, सर्व म्हणजे सर्व कमेंट बघतोय. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. चला मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका. Bye bye.